श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा मनोकामना पूर्ण होई हीच स्वामीचरणी प्रार्थना. तर आता पितृपक्ष चालू आहे आणि आता सर्व पितृ अमावस्येला पितृपक्ष संपणार आहे. तर पितृपक्षामध्ये सर्व पितृ अमावस्येला विशेष महत्त्व आहे. श्राद्धाची सर्वात महत्त्वाची आणि शेवटची तिथी आहे भाद्रपद महिन्यातील अमावस्येला सर्व पितृ अमावस्या असे म्हणतात. या दिवशी अशा सर्व पितरांचे श्राद्ध केले जाते जे अमावस्येला मरण पावतात किंवा ज्यांची मृत्यूची तारीख माहिती नसते. पितृपक्षात पितराचे श्राद्ध करता येत नसेल तर पितृपक्ष पितृदोष टाळण्यासाठी सुद्धा या अमावस्येला श्राद्ध करता येते. यावेळी सर्व पितृ अमावस्या ही दोन दोन ऑक्टोंबरला आहे. अमावस्येला अनेक दुर्मिळ योगायोग देखील घडत आहेत. या योगामध्ये पितरांचे श्राद्ध आणि तर्पण केल्याने पूर्वजांचा आत्मा अनेक वर्ष तृप्त राहतो असे मानले जाते. पण आता या अमावस्येच्या दिवशी जर आपण काही चुका केल्या तर त्या आपल्याला खूप महागात पडतात. आपण भरपूर वेळा म्हणतो की मी पूजा केली, सेवा केली, तरी पण मला त्याचं फळ मिळालं नाही, उलट दुष्परिणामच झालेत, भोगावे लागलेत. तर आता या अमावस्येच्या दिवशी आपण घरामध्ये अशा काही वस्तू आहे की ज्या चुकूनही आणायच्या नाही आहेत आणि तसंच घरामध्ये आपल्या काही भाज्या खायच्या नाही आहेत आणि कोणी जर काही वस्तू दिल्यात तर आपण त्या चुकूनही घ्यायच्या नाही आहेत. तर या दिवशी कोणती भाजी खाऊ नये, तसेच कोणत्या वस्तू घरामध्ये आणू नये, कोणत्या चुका करू नये याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहून पाहणार आहोत. तर तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ म्हणा किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. आता अमावस्या म्हटली तर आपण घाबरायचे देखील नाही, पण आपण काही गोष्टींची काळजी घेणे गरजेचे आहे. घराची स्वच्छता करण्यासाठी झाडू व केरसुनी सर्रास वापरली जाते. समुद्र मंथनातून जी रत्ने बाहेर पडली त्यासोबत अलक्ष्मी आली. केरसुनी आणि कावळा हे तिचे चिन्ह आहेत. गाढव हे तिचे वाहन असते. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी अलक्ष्मी निस्तारण केले जाते. अलक्ष्मी हे अशुभाची, दुर्भाग्याची देवता मानतात. अलक्ष्मी घरात येऊ नये म्हणून लक्ष्मीपूजनाच्या दिवशी झाडूची पूजा करण्याची प्रथा घडली आहे. मात्र दक्षिण भारतात अलक्ष्मीचे प्रस्थ मोठे आहे. अमावस्येला लक्ष्मी देवीचे पूजन केले जात असल्यामुळे या दिवशी घरात नवीन झाडू व केरसुनी घरात आणू नये असे म्हणतात. या दिवशी आपण जर नवीन केरसुनी विकत घरी आणल्यास लक्ष्मी देवी नाराज होत असते आणि तिचा नकारात्मक परिणाम देखील आपल्याला भोगावा लागतो. त्यामुळे केरसुनी व झाडू या दिवशी आपल्याला आणायचा नाही आहे. तर तसेच आपल्या घरामध्ये जर काही जुना झाडू आहे तो देखील आपण या दिवशी कुठेही टाकायचा नाही आहे किंवा अगदी आपल्याला टाकायचा असेल तर आता भरपूर ठिकाणी केअर कचरा काढायला तसेच घरातील साफसफाई देखील आपण या दिवशी करत असतो. पण जो काही झाडू आहे तो आपण अमावस्येच्या दिवशी घरातून बाहेर काढायचा नाही आणि कारण की झाडू हा साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप असतं. मग तुम्ही नवरात्र झाल्यावर हा झाडू घराबाहेर काढू शकता, पण या अमावस्येच्या दिवशी व नवरात्रीच्या काळामध्ये आपण घरामध्ये अगदी झा पाच मिनिटेसुद्धा म्हणजे जे काही तुम्ही झाडू ठेवणार आहात तो आपल्याला घरात अगदी पाच मिनिटासाठी सुद्धा देखील कोणालाही द्यायचा नाही आहे. झाडू हा साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप असतो. झाडू आपल्या घरातून गेला तर माता लक्ष्मी देखील आपल्या घरामधून जात असते. त्यामुळे या गोष्टीची काळजी घ्यायची आहे. आता या अमावस्येच्या दिवशी आपल्याला घरामध्ये जी काही जाळी जळमट आहेत ती देखील आपण काढायची आहेत, कारण की जाळी जळमट देखील आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा पसरवत असतात. तसेच जे काही बंद पडलेले घड्याळ असेल, इलेक्ट्रॉनिक्स वस्तू असतील, ज्या काही बंद असतील तर त्या सर्व काढून टाकायच्या आहेत. कारण दुसऱ्या दिवसापासूनच नवरात्र सुरू होत आहे आणि त्यामुळेच देवीच्या स्वागताची तयारी आपल्याला करायची आहे. आणि आपल्या घरामध्ये जर स्वच्छता असेल तर तिथे माता लक्ष्मीही प्रवेश करत असते, पण जर अस्वच्छ असेल तर माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये येत नाही. तसेच आपण जे काही शूज असेल, चप्पल असतील तर ते वापरत नसेल तर ते देखील तुम्ही काढून टाकावेत. ते जर आपण तसेच घरामध्ये ठेवले तर आपल्या घरामध्ये आणखीन दारिद्र्य हे येत असतं. अमावस्येच्या दिवशी तेलाने मालिश करू नये असे सांगितले जाते. यामागे लोकमान्यता असल्याचे म्हटले जाते. याचा संबंध पितरांशी जोडला जातो. अमावस्येच्या दिवशी अनेक ठिकाणी श्राद्धविधी ओळ ओळखण्यात येतात. तसेच अमावस्या हा चंद्राच्या संक्रमणाचा काळ मानला जातो. या दिवशी नकारात्मक ऊर्जेचा संचार देखील अधिक असतो. सूर्य संक्रमणाच्या काळातही नकारात्मकता वाढलेली असते. या काही कारणासाठी तेलाने मालिश करू नये किंवा या दिवशी आपण अगदी तेल देखील खरेदी करायचं नाही आहे. मग अगदी तुम्हाला स्वयंपाकासाठी तेल लागत असेल किंवा अगदी घटस्थापना आपल्याला करायची आहे तर आपल्या दिव्यासाठी तेल लागत असेल तर ते देखील आपण आप आपल्या अमावस्येच्या दिवशी खरेदी करायचा नाही आहे. अगदी ज्या दिवशी आप घटस्थापना आहे त्या दिवशी तुम्ही सकाळी खरेदी करू शकता किंवा आज खरेदी केलं तरी पण चालेल. अमावस्येचा दिवस आपल्याला पूर्णपणे टाळायचा आहे. तसेच अमावस्येच्या दिवशी कणिक धान्य आणू नये असे मानले जाते. तसेच धनधान्य यांचा संबंध लक्ष्मी देवीशी आहे, यामुळे पितृदोष लागू शकतो. अमावस्येच्या दिवशी कणिक किंवा धान्य आणल्यास त्यांचा लाभ आपल्याला मिळत नाही. अमावस्या पितरांचे श्राद्ध विधी करतात, त्यामुळे या दिवशी कणिक किंवा धान्य विकत घेऊ नये. त्याआधी व नंतर आणले तर पण तरी पण चालेल. या दिवशी आपल्याला कणिक किंवा धान्य खरेदी करायचं नाही आहे. अमावस्येचा संबंध पितरांशी जोडल्याने अनेक कथा आपल्याला आढळतात. भाद्रपदातील अमावस्या सर्वपित्री अमावस्या म्हणून ओळखली जाते. त्यामुळे या दिवशी शुभ कार्यासाठी लागणारे साहित्य किंवा पूजा चं सामान जे काही आहे ते घरात आणायचं नाही आहे. तर असे केल्यास नकारात्मक घरात येते आणि शुभ कार्यात विघ्न येऊ शकतं. पूजा साहित्य शुभ कार्यासाठी वापरले जाते. अमावस्येच्या दिवशी करायचे जे काही पूजन आहे त्याचं साहित्य देखील आपण अगोदरच आणून ठेवायचं आहे. आता दुसऱ्या दिवशी घटस्थापना आहे, त्यामुळे आपल्याला पूजेसाठी भरपूर साहित्य लागणार आहे. आता घटस्थापनेसाठी जे काही साहित्य आपल्याला घ्यायचं आहे ते तुम्ही आज घेऊ शकता किंवा तुम्ही अगदी घट स्थापनेच्या दिवशीसुद्धा घेतला तरी पण चालेल. मग जे काही घट घेत असता किंवा विड्याची पाने घेत असाल, फुले असतो किंवा माती आणत असाल, जे काही साहित्य आहे ते आपण अगोदर आणून ठेवा किंवा अगदी तुम्ही घटस्थापनेच्या दिवशी आणलं तरी पण चालेल.
पण आपल्याला अमावस्येचा दिवस टाळायचा आहे. तसेच एखादा वाढदिवस असेल किंवा शुभ कार्य असेल, विवाह असेल, त्यासाठी जर काही साहित्य घ्यायचं असेल तर ते देखील आपल्याला अमावस्येच्या दिवशी खरेदी करायचं नाही आहे. या गोष्टीची आपल्याला काळजी घ्यायची आहे. तसेच अमावस्येचा दिवस सुनसान जागी किंवा एखाद्या अनोळखी ठिकाणी आपल्याला कधीच जायचं नाही आहे. अशा ठिकाणी आपल्याला जायचं नाही आहे. अमावस्येच्या दिवशी नकारात्मकता वातावरणामध्ये भरपूर प्रमाणात असते, त्यामुळे या दिवशी आपण काळ्या रंगाचे कपडेही परिधान करू नये. अगदी घरातील लहान बाळ असेल किंवा त्या ते देखील रंगाचे म्हणजे काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे नाही. तसेच केस किंवा नखे कापू नये, दाढी देखील आपण या दिवशी करायची नाही आहे. आता अमावस्येच्या दिवशी आपण केस मोकळे सोडू नये, देखील कुठेही जायचं नाही. आपण जर असे केले तर बाहेरच्या वातावरणामध्ये जी काही नकारात्मकता असते ती आपण स्व स्वतःकडे खेचून घेत असतो. तसेच या अमावस्येच्या दिवशी आपल्याला घरामध्ये काही भाज्या सेवन करायच्या नाही आहेत. मग त्यामध्ये सर्वात पहिली भाजी म्हणजे आपण कांदा लसूण यांचं सेवन करायचं नाही आहे, कारण की कांदा लसूण हा तमासिक आहारामध्ये मोडला जातो. अगदी आपल्या इथे श्राद्ध असेल तरी पण आपण आप त्यामध्ये कांदा लसूण हा चुकूनही टाकायचा नाही आहे. तसेच वांग्याची भाजी असेल तर वांग्याची भाजी देखील सेवन आपल्याला या अमावस्येच्या दिवशी चुकूनही करायची नाही आहे. जमिनीखाली ज्या काही भाज्या येतात, मग मुळा असो तर मुळ्याची भाजी देखील आपल्याला या दिवशी बनवायची नाही आहे. तसेच अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी दह्याचे सेवन देखील करू नये. अगदी सकाळी देखील दही ग्रहण करायचे नाही आहे, संध्याकाळी देखील दही आपण जेवणामध्ये घ्यायचं नाही आहे. दह्याचा संबंध हा पितरांशी असतो. अगदी तुम्हाला पितरांना नैवेद्य अर्पण करायचा असेल तर त्यावरती तुम्ही दही टाकू शकता, कारण की त्यावरती त्यांचाच हक्क असतो असे म्हणतात. त्यामुळे आपल्याला या दिवशी दही वर्ज्य करायचं आहे. तसेच या दिवशी जर आपल्याकडे कोणी दूध किंवा दही मागायला आले तर ते देखील आपल्याला कोणालाही द्यायचं नाही आहे. दूध हा चंद्राचा कारक मानला जातो. अगदी सकाळी कोणी दही मागितलं किंवा संध्याकाळी जरी कोणी दही मागितलं तरी पण आपण ते कुणालाही द्यायचं नाही आहे. या दिवशी दान केले तर त्यांचे पुण्यफळ हे आपल्याला कित्येक पटीने मिळत असते. पण जर दारावरती कोणी काही मागण्यासाठी आले तर त्या व्यक्तीला देखील आपल्याला तसे जाऊ द्यायचं नाही आहे. जर एखादा मुका जीव असेल तर त्या जीवाला देखील आपण काहीतरी खायला द्यायचं आहे. अगदी तुम्ही एखादी पोळी देऊ शकता किंवा खाण्यासाठी दुसरं काही दिलं तरी पण चालेल, पण त्यांच्यावर हात उचलायचा नाही आहे किंवा त्यांना हाकलून लावायचं नाही आहे, कारण की पितृपक्षाच्या काळामध्ये आपले पितर हे पृथ्वीवरती येतात आणि त्या कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये आपल्यासमोर येत असतात. त्यामुळे या चुका जीवनात आपण काय जीवना जीवांना काहीतरी खायला द्यायचं आहे आणि एखाद्या व्यक्ती तुमच्या दाराजवळ आला तर त्या व्यक्तीला देखील तुम्ही एखाद्या ग्लास भरून पाणी द्या किंवा अन्नदान करा. ती व्यक्ती देखील आपल्याला दारातून तशीच जाता कामा नये. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचा बटनही प्रेस करा.